हेडलाईन्स नंतर एक महत्त्वाची बातमी. Sheetal Tejwani यांना 300 कोटी खरेच दिले की नाही? खरेदी खताच्या 731 पानात हा व्यवहार किती कोटीत झाला याचा उल्लेखच नाहीये. तेजवाणी यांना पैसे न देताच खरेदी झाली असा प्रश्न उपस्थित होतोय. कोणत्या कारणाने तेजवाणी यांनी पैसे न घेताच व्यवहार करून दिला असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणी अनेक अपडेट्स, अनेक खुलासे समोर येत आहेत. आणखी एक अपडेट समोर आले. Sheetal Tejwani यांना 300 कोटी खरंच दिले की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. खरेदी खताच्या या 731 पानात हा व्यवहार किती कोटीत झाला याचा उल्लेखच नाहीये. तेजवाणी यांना पैसे न देताच ही खरेदी झाली की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कोणत्या कारणाने तेजवाणी यांनी पैसे न घेताच व्यवहार करून दिला असे अनेक प्रश्न या प्रकरणात आता उद्भवत आहेत. आता अनेक महत्वाचे खुलासे या प्रकरणात समोर येत आहेत. Sheetal Tejwani ज्यांना पॉवर ऑफ अटॉर्नी या जमीन व्यवहाराची दिली गेली, त्यांनी खरंच 300 कोटी खरंच दिले की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. खरेदी खताच्या या 731 पानात या रकमेचा उल्लेखच नसल्याचं समोर आलेला आहे. सरकारी जमीन लाटल्याचा गुन्हा हा अद्याप सुद्धा दाखल झालेला नाही. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल,
दोन गोष्टी आहेत. एक तर ही शासकीय जमीन आहे हे तर स्पष्ट झालं आता, कारण त्या पूर्ण जी व्यवहाराची कॉपी आहे सेल डीडची 700 पानाची जवळपास, ते मी सगळं बघतो आहे आणि माझ्या लक्षात येत आहे की याच्यामध्ये शासकीय जमीन आहे, माहिती असून सुद्धा हा व्यवहार झाला. आणि सगळ्यात मोठी बातमी दीपाली की 300 कोटी रुपयाला हा व्यवहार झाला असं म्हणतात, दिसतच नाहीये ते 731 पानामध्ये या रकमेचा कुठेच उल्लेख नाहीये. म्हणून मग आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय की शीतल तेजवानींना ह्या आमेडियांनी, त्याच्यामध्ये हे Parth Pawar आणि Digvijay Patil हे पार्टनर आहेत, त्यांनी खरोखर पैसे दिलेत की नाही दिले त्यांना? कारण 300 कोटी रुपये, कारण ज्या शीतल तेजवानींचं त्यांच्या यजमानाचं बॅकग्राऊंड आहे ते अत्यंत संशयास्पद आहे. आणि म्हणून प्रश्न असं उपस्थित झालेला आहे की कुठल्या एका विशिष्ट कारणामुळे Sheetal Tejwani यांनी पैसे न घेताच हा व्यवहार करून दिलाय का? ते कारण कोणतं आहे? कारण खरेदी खतावरती नोंद असते आपल्याला की आपण मी एवढ्याला व्यवहार केला. मी संपूर्ण खरेदी खताची प्रत वाचल्यानंतर लक्षात येत आहे की अशी कुठेही नोंद नाही. जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं असतं बँक थ्रू, तर ते बँक थ्रू झालेलं ट्रान्झॅक्शन पण नोंदवावं लागतं. 2000 रुपयापेक्षा अधिकचा रोखीनं तर तुम्हाला व्यवहार करता येत नाही. 300 कोटी रुपये जर दिलेच नसतील तर मग 300 कोटी रुपये न देताच Sheetal Tejwani यांनी हा खरेदीचा व्यवहार का करून दिला? सगळ्यात मोठ्या प्रश्नाचे आज ही उकल होणं गरजेचं आहे की 300 कोटीचा उल्लेख नसताना व्यवहार झाला आणि प्रत्येक पानावर दीपाली लिहिलेलं आहे की सरकारची जमीन आहे, सरकारची जमीन आहे, तरीही हा व्यवहार झाला. याचा अर्थ कुठली तरी एक सुपर पॉवर आहे की जी सुपर पॉवर ही व्यवहार करून देत होती किंवा दबाव टाकत होती, ती सुपर पॉवर कोण? आणि मुळात अजूनही शासकीय जमीन हडपल्याचा गुन्हा का नाही दाखल झालेला? असे अनेक प्रश्न आहेत. हे 731 पानं वाचताना अनेक नवीन नवीन तपशील हाताशी येत आहेत आणि त्याचा आपण महाराष्ट्राला त्याची सगळी माहिती देत राहू. पण आताच्या दोन मोठ्या बातम्या, 300 कोटीचा हा व्यवहार झालेलाच नाहीये असं सेल डीड मध्ये तरी दिसतंय, त्याचा उल्लेख नाही. दुसरं ही शासकीय जमीन आहे जी सगळ्यांना अंधारात ठेवून 271 महारवतनांच्या सह्या एकट्या शीतल तेजवानीनं करून हा व्यवहार केला गेलेला.
राहुल, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महार वतनदाराच्या 271 लोकांना अंधारात ठेवून शीतल तेजवानीनं सह्या घेतल्याचं कळतंय, या संदर्भात काय माहिती आहे?
अगदी बरोबर आहे, कारण Mahar Vatan खालसा झालं 1959 साली, 62 साली ती जमीन सरकारकडे गेली, पण सरकारने ते ज्याचे अधिकार होते त्यांना परत दिले. परत दिल्यामुळं काय झालं की प्रॉपर्टीवरती तेव्हा समजा 7/12 असेल तर दोन नावं आली. एक तर हे जे 271 जण महार वतनाचे मालक आहेत ते आणि महाराष्ट्र सरकार किंवा बॉम्बे सरकार असा त्याचा उल्लेख आहे. इथे काय केलं 2006 साली या 271 जणांकडनं शीतल तेजवानींनी पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली. कशासाठी? तर सरकारच्या ताब्यात असलेली जी जमीन आहे ती आम्ही सोडून घेऊ याच्यासाठी. या पॉवर ऑफ अटर्नीमध्ये आम्ही खरेदी विक्री व्यवहार करू असं कुठेही म्हटलेलं नाही. फक्त ती जमीन खरेदी आम्ही रिकामी करून घेऊ आणि नंतर व्यवहार करू. या व्यवहारात काय झालं आहे की शीतल तेजवानींनी तो एक 40 सेकंदाचा व्हिडिओ मी करून पाठवलाय, त्यात ती लिस्टच दिसते पूर्ण. 271 जण आहेत की ज्यांची पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीने घेतली आणि त्याच्या सह्या स्वतःच केल्या. ती एकटीच आली तिथे व्यवहार पूर्ण करायला. त्या 271 जणांना माहितीच नाहीये. ते त्यांना माहिती झाल्यानंतर ही भानगड सगळी बाहेर आली. म्हणजे शीतल तेजवानीनं ना पैसे घेतले ना तिनं सरकारचं हे जमीन आहे हे कुणाला सांगितलं, तिने आपला हा व्यवहार करून दिला. बरं, त्या व्यवहारामध्ये पार्थ पवारची सही पण नाही. Parth Pawar जो 99% पार्टनर आहेत ह्या सगळ्या अमेडियामध्ये, त्यांचं पण तिथं सही नाही. जो दिसतोय तो Digvijay Patil आहे. सो असं सगळं हे गुंतागुंतीचं प्रकरण आहे.
निश्चितच राहुल, हे संपूर्ण प्रकरण अत्यंत संशयास्पदरित्या हा जमिनी व्यवहार सुद्धा वाटतोय. धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.